किनीयल्लादेवी येथे विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची जयंती साजरी. उदगीर तालुक्यातील मौजे किनीयल्लादेवी येथे ग्रामपंचायत कार्यालय किनीयल्लादेवी येथे 14 एप्रिल 2025 रोजी विश्वरत्न, भारतरत्न, महाविद्वान, कायदेपंडित, महान इतिहासकार, संविधान निर्माते परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जयंतीनिमित्त अभिवादन करण्यात आले. यावेळी सरपंच संतोष बिरादार, उपसरपंच ज्ञानोबा कीर्तीकर, जीवनराव बिरादार, ग्रामपंचायत सदस्य गुणवंतराव बिरादार, डॉक्टर SD Kamble, Ramkishan Patil, Hanumant Mule, Dnyanoba Kamble, Subhash Kamble, Datta Gore, Nivrutti Kamble, Ramesh Kamble, Narayan Kamble, Dagdu Mule, Suresh Kamble, Shivaji Sawant, Atul Biradar, Arun Biradar, Balaji Biradar, पत्रकार नागनाथ ससाने आदी ग्रामस्थांनी ग्रामपंचायत कार्यालय व माता रमाबाई आंबेडकर बुद्धविहार या ठिकाणी अभिवादन केलं. रमाबाई आंबेडकर बुद्धविहार येथे सरपंच संतोष बिरादार व जीवनराव बिरादार यांच्या हस्ते पंचशील ध्वजाचे व निळ्या ध्वजाचे ध्वजारोहण करण्यात आले आणि सामूहिक त्रिशरण व पंचशील घेऊन कार्यक्रमाचा समारोप केला. या कार्यक्रमाचे सूत्रसंचालन डॉक्टर SD Kamble यांनी केले, तर आभार उपसरपंच ज्ञानोबा कीर्तीकर यांनी मानले. यावेळी बौद्ध उपासक उपासिका मोठ्या संख्येने उपस्थित होते. नवनवीन घडामोडी जाणून घेण्यासाठी राष्ट्र माझा या आपल्या यूट्यूब चॅनलला लाईक, शेअर व सबस्क्राईब करा. धन्यवाद.